चिपळूणमधून परतताना पवारांच्या हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचे समजते आहे. चिपळूणमधील कृषी प्रदर्शनाच्या कार्यक्रमासाठी शरद पवार आले होते. 4 ते 5 मिनिटं पवारांचे हेलिकॉप्टर 10 फुटांवर हवेतच होते. तिसऱ्या प्रयत्नानंतर शरद पवारांचे हेलिकॉप्टरने उड्डाण केले आहे. चिपळूणमधून परतताना पवारांच्या हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचे समजते आहे. चिपळूणमधील कृषी प्रदर्शनाच्या कार्यक्रमासाठी शरद पवार आले होते. 4 ते 5 मिनिटं पवारांचे हेलिकॉप्टर 10 फुटांवर हवेतच होते. तिसऱ्या प्रयत्नानंतर शरद पवारांचे हेलिकॉप्टरने उड्डाण केले आहे.